नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सगळे मिळून एक मजेशीर आणि सोपा अभ्यास करणार आहोत. आजचा आपला विषय आहे सोपे वाक्य वाचन. वाक्य वाचताना कसं नीट उच्चार करायचं, शब्द कसे ओळखायचे आणि वाचन कसं गोड गोड करायचं हे सगळं आपण खेळत खेळत शिकणार आहोत. तर चला मग, डोळे उघडे ठेवा आणि माझ्यासोबत आनंदाने वाचायला सुरुवात करा. शिकणं आज खूप मजेशीर असणार आहे. चला तर मग. कमळ बघ. आई कमळ बघ. भरत कमळ बघ. छगन कमळ बघ. अमर कमळ बघ. अक्षर कमळ बघ. शरद सरळ बस. कमल अननस धर. अभय सरबत कर. करण करवत पकड. रमण लवकर पळ. अक्षय गवत उचल. मदन वरण कर. गणपत वजन कर. अभय फणस धर. अकबर धरण बघ. करण छत बघ. कमल जलद पळ. सरसर वर चढ. गणपत भजन कर. बदक बघ. आई बदक बघ. भरत बदक बघ. छगन बदक बघ. अमर बदक बघ.
अक्षय बदक बघ. अभय बस पकड. अहमद दगड ढकल. करण वजन उचल. कमल भरभर चल. मदन झरझर उतर. गणपत दगड जमव. भरत फणस धर. अकबर परत चल. जगन बदक बघ. कमल गवत उचल. भरत जवळ बस. अभय सरबत कर. अमर सरसर वर चढ. अभय पटकन धरण बघ. करण लवकर गवत उपट. नयन लवकर वजन कर. बालमित्रांनो, आज आपण सोपी वाक्य वाचन खूप छान पद्धतीने शिकलो. तुम्ही सगळे खूप छान वाक्य वाचलत आणि अभ्यासात मस्त मज्जा केली. रोज असेच थोडं थोडं वाचन केलं तर आपण अजून हुशार होऊ. आजचा अभ्यास इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर हसून टाळी द्या, आई बाबांना दाखवा आणि पुन्हा भेटूया नवीन अभ्यासासोबत. तोपर्यंत आनंदात राहा, अभ्यास करा आणि नेहमी हसत राहा. धन्यवाद बालमित्रांनो.